दोनशे फूट खोली असलेल्या विहिरीत मनुष्य पडला, पाच दिवसानंतर सुखरूप बाहेर. सावदा परिसरातील घटना. असे म्हटले जाते, देव तारी त्याला कोण मारी या वाक्याचा प्रत्यय सावदा परिसरात दिसून आला. सविस्तर वृत्त असे की, दोनशे फूट खोली बसलेल्या विहीरमध्ये माणूस पडला आणि चक्क पाच दिवस विहीरमध्येच विना अन्न पाण्याने राहिला. जेव्हा त्याचा ओरडण्याचा आवाज लोकांना आला तेव्हा त्याला विहिरीतून बाहेर काढण्यात गावक्यांना यश आले. या विहिरीला पाणी नसून ती कोरडी होते. सुदैवाने विहिरीतील कुठल्याही जन जनावराने या इसमाला इजा केली नाही किंवा त्याला कोणतीही इजा झाली नाही हे विशेष. सावदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे व त्यांचे सहकारी शेतकरी धर्मा महाजन, माजी नगराध्यक्ष राजेश वानखेडे आदींनी या इसमाला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न अतोनात केले.
चाल घ्या घ्या वरे पाईप धर रे. हा हा पाईप धर, बा बा धर पाईप रे. इकडे फिर असा गोल फिर. अबे गोल फिर असा. हात बोलतोय अडी धर हा पाईप.
हात देणार रे माणसाला.
अरे बे, हा हात धर ना बे.
हात देणार.
पकडाव पकडाव त्याला.
धर हात दे. धर थोडा वरे.
दोड ढिल्ला सोड, दोड ढिल्ला सोड रे.
थोडा
दोड ढिल्ला सोड.
रे भाऊ.
चला घ्या.